कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणारहितं श्री सद्गुरुतं नमामि. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. नाथ महाराज की जय. साधू बाबा महाराज की जय. श्री सद्गुरु बाबा महाराज की जय. मातोश्री माई महाराज की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कालिका मातेचा विजय असो. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तूची गणेशु सकळार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते.
अवचटे आल्या अवचटे तोंडा आल्या हरी, सकळ पातके संहारी, ते हरिनाम निरंतरी, जे निज गजरी गर्जती. ऐसे ज्याचे जिव्हेवरी नाम नाचे निरंतरी, ते धन्य धन्य संसारी, स्वानंदे हरी गर्जतो. सप्रेम सद्भावे संपूर्ण नित्य करिता नामस्मरण, वृत्ती पालटती आपण तेही लक्षण ऐकराया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी श्री क्षेत्र नामयज्ञ सोहळा ट्रस्ट च्या वतीने श्री क्षेत्र पंढरपूर नामयज्ञ सोहळा याचं आयोजन शिवशंकर सांप्रदायिक भजनी मंडळ, श्री विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ आणि वार पंचक्रोशी वारकरी संप्रदाय चिपळूण यांच्या वतीने हा आयोजित नाम सोहळा, यज्ञ सोहळा, नामयज्ञ सोहळा. आणि या नामयज्ञ सोहळ्याच्या सोहळ्याचा चौथा चौथे वर्ष वर्ष आहे. आणि या चौथ्या वर्षाच्या प्रथम दिवशी माझ्यासारख्या अज्ञान जड पामराकडे ही सेवा, प्रवचनरूपी सेवा आज आलेली आहे. वास्तविक पाहता आता मगाशी सगळे जवळ सगळे महाराज बोलून गेलेले आहेत, सगळ्यांनी जवळजवळ सगळं काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी जे बसणारे आहेत ते राजहंस आहेत. इथं काही बोललेलं चालणार नाही. कसं पंचवीस तीस लोक असतात आणि त्यासमोर आपण बोलणाऱ्या एखाद्याला असं वाटतं की काय नाही समजत कोणाला, पण तीक्ष्ण बुद्धी प्रत्येक वक श्रोता जो असतो, वक्त्यापेक्षा श्रोता श्रेष्ठ असतो.
आणि त्याचं श्रवण इतकं तीक्ष्ण असतं. बघा, एखादा महाराजांकडून जर चुकीचा बोल निघून गेला तर बरोबर लक्षात ठेवतात आणि त्याचं मात्र चर्वण सुरू होतं. तर बरोबर आहे ती, एक तर त्याची जी चूक आहे ती देखील निदर्शनास आणून दिली पाहिजे. त्याप्रमाणे सर्व श्रोते आणि या माता भगिनी सर्व खरोखर या इथं का आल्या, तर काहीतरी आहे त्यांच्यामध्ये. हे ज्ञान, हा हे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा ओलावा या ठिकाणी त्यांना घेऊन आलेला आहे. प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेमाविण नाही समाधान. हा सर्व प्रेमाचा बाजार आहे. हा वास्तविक आता आपल्या ठिकाणी काय स्वार्थ आहे का? कोणत्या स्वार्थाने आपण आज इथं एकत्र आलोय? एक प्रेम आहे. ते काय प्रेम आहे, कोणाच्या माध्यमातून आपण आलोय, तर ते भगवंत या या ठिकाणी उभा आहे विटेवरी आणि त्याच्या माध्यमातून सर्व आपण एकत्र येतो आणि त्या प्रेमाने हा सगळा गदारोळ म्हणतात ना, का लावणी मृदुंग श्रुतिटाळ घोष सेऊ ब्रह्मरस आवडीने. हा जे प्रेम हे कशा व्यक्त करतो आपण, त्या आनंदाने नाचतो गातो आणि ते प्रेम व्यक्त करतो. तसं या सोहळ्याला नामयज्ञ सोहळा हे नाव दिलेलं आहे. म्हणजे काय, इथं नाम भगवंताच्या नामाव्यतिरिक्त दुसरं काही नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. येणे सोसे मना झाले हव भरी, परत माघारी येत नाही. असा हावभर मन होतं आणि खरोखर जाऊच नाही, नाही का? प्रेमात म्हटलं की मगाशी बघा हे आमचे ओंकार महाराज कसा अष्टसात्विक भाव तयार होतो महाराज. कशामुळे होतो? तर तो नामामुळे होतो. जर नाम मुखामध्ये असेल, सतत गरजत असेल आणि मग ज्या वेळेला ते नाम आपल्या शरीरावर गोचर होतं आणि मग नाम मुखाने देखील घ्यायची गरज भासत नाही महाराज, असं ते नाम आपोआप चालू होतं. अवचटे तोंडा आल्या हरी सकळ पातके संहारी. या नाथांच्या एकनाथी भागवताच्या दुसऱ्या अध्यायातली पंचावन्नव्या श्लोकातील सातशे बहात्तरावी ओवी. अवचटे म्हटलंय, चुकून अचानक कधी मुखातून नाम आलं ना तरी काय होतं, सकळ पातकांचा संहार होतो. आपल्या ठिकाणी आपण मगाशी म्हणत होतो की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, देवा या विठ्ठले कृपा केली. त्या पुण्याचा साता पडतो म्हणजेच काय होतं, नाम मुखामध्ये येतं आणि नाम मुखामध्ये आल्याच्या नंतर आपल्या ठिकाणची पातकांचा संहार होतो. आणि आपल्या ठिकाणची ज्या वेळेला पातकांचा संहार होतो ते हरिनाम निरंतरी जे निज गजरी गर्जती. ते हरिनाम जे आहे निज म्हणजे सतत निरंतर त्याची गर्जना करणं म्हणजे स्मरण करणं, नामस्मरण करणं, सतत जपणं. आणि हे नाम कोणतं नाही का, आता इथं येतं हे नाम, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो आहे. मग का असं म्हणावं? तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो आहे, असं का म्हणावं? तर ते वेगळं नाम आहे. जे शहाणा म्हणजे कोण, तर संत मायबाप, ते त्यांनाच ते समजलं, त्यांनाच ते आकलन झालं त्याचं, त्या नामाचं. मग गुह्य आहे, ते काय करावं लागतं, तर सद्गुरुमुखेच घ्यावं लागतं. ते सद्गुरुमुखे घ्यायचं म्हणजे काय, जसं क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कोहरी नेनो कै त्रिपुरारी सांगितले, जे जे महादेवाने पार्वतीला सांगितलं ते ते कोणी.